गौरी माते की
मूर्ती कोणाची आहे? मूर्ती कोणाची आहे?
मंडळाचे पन्नास वर्ष तुम्हाला काय बोलायचं, काय दोन शब्द बोला, बोला ना. एस पी ट्रॉफी संतोष जंगम यांच्याकडून पाचशे.
तर नमस्कार आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपला आज गौरी मातेची स्थापना आहे आणि स्थापना ही सकाळीच झाली आहे, ते पण सहा सात वाजता झालेली आहे. तिथपर्यंत आम्ही जागत म्हणजे जागेच होतो, तेव्हा शॉर्टमध्ये बघितलं असेलच. तर मग सात वाजता येऊन झोपलो आणि लगेच नऊ वाजता उठलो आहे. तर आता जायचं आहे आपल्याला स्टॉपवर, परत बँडवाले येतील आणि ते ते कशासाठी तर परत स्टॉपवरून आपल्याला जे पाहुणे मंडळी येणार आहेत, जे पण येणार पाहुणे मंडळी त्यांना घेऊन येणार आहेत. तर त्यासाठी आता परत आपण स्टॉपवर जाणार. तर आजचा ब्लॉग कसा होता ते आपण बघूया पुढे काय काय होतं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर गाईज प्लीज स्किप वगैरे करू नका, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला भेटूया आपण पुढे.
सा ग प सा नि ध, सा ग प नि ध प, सा ग. हर्ष मनाने स्वागत करूया, हर्ष मनाने स्वागत करूया या शुभ समयाला, या शुभ समय.
मंचावर उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीने आपण दीप प्रज्वलित या ठिकाणी करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण दीप प्रज्वलित होत असताना प्रकाशा शक्तीचा, प्रकाशा ऊर्जेचा, प्रकाशा.
एक गौरी आम्ही गौरी आली सोन्याच्या पावली. या ठिकाणी सार्वजनिक गौरी उत्सव मंडळ उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या.
माझं नाव युक्ती त्रिशूल तरे. हातात चुडा पायात जोडवी ही सौभाग्याची खूण. हातात चुडा पायात जोडवी ही सौभाग्याची खूण. त्रिशूलरावांचं नाव घेते. जयश्री जयवंत तरे यांची मी मोठी सून.
गाईज तर बघा आमचा एरिया कसा सजला आहे, सुवर्ण महोत्सवी.
तर मित्रांनो आत्ताशी वाजले आठ आणि चालू आहे आरती आणि आम्ही आलो फटाके घ्यायला. तर काही जास्त काही आज आपल्याला बोलायला भेटला नाही, पण आता म्हणजे सकाळ थोडं बिझी होतो आणि शॉर्ट पण जास्त काही घेतले नाही आपण ब्लॉगसाठी. आपण तर आता पूर्ण घेणार आहोत आपण, जे काय होणार ते मग नक्की दाखवणार आहोत ब्लॉगमध्ये. दुपारचं काही जास्त बघायला भेटलं नाही, तर आता जे पण जे काय होईल ते सगळं कॅप्चर करणार. आता जाऊ, आता फटाके घ्यायला आलो तर फटाके फोडूया आरती झाल्यावर. काय चला कंटिन्यू राहा.
आमच्या सार्वजनिक गौरवोत्सव मंडळाच्या प्रांगणात आलेल्या पाहुण्यांचे सर्वप्रथम
काय काय देतो.
ओणी भासत आहे.
ओ एक नंबर.
टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. खूपच चांगले असं व्यक्तिमत्व. मॅडम नेहमीच खूप चांगलं मार्गदर्शन करत असतात. जेव्हा गणपती गौरीची मागुणसरच्या दत्त मंदिरामध्ये मीटिंग होती त्यावेळी सुद्धा मॅडमने आम्हाला योग्य चांगलं असं मार्गदर्शन केलं. तुम्ही.
ते फोन करतायत, पण ते काय झालं, गडबड गडबड चालूच होती काही ना काही, त्याच्यामुळे यायला लेट झाला. काय हरकत नाही, लेट पण थेट आलेलीच आहे मी. आता देवाचं दर्शन पण घेते. तर उद्या आपलं गौरी गणपती विसर्जन असेल, तर त्या विसर्जनाच्या वेळेस कृपया कुणीही दारू पिऊ नका, ही विनंती आहे, खास करून पुरुष मंडळींना आहे. काय असतं, दारू पिली की माणूस कामातून जातो आणि गणपती बाप्पा किंवा गौरी यांचं देवाला कधीच असं आपण त्यांचा अनादर करू नये दारू पिऊन, हे लक्षात घ्या. ऐरवी तुम्ही घरी बसून पिलात कुणाला काही फरक पडत नाही, पण विसर्जन मिरवणुकीमध्ये चुकीचा काही प्रकार घडता कामा नये. विहित वेळेत म्हणजे उद्या बारा वाजेपर्यंत परमिशन आहे, बाराच्या आत गणपती शिस्तीत विसर्जन झाला पाहिजे. ठीक आहे. उद्या मी माझे भरपूर
तर दहा साडे दहा नंतर काय त्यांचं क्लासिकल वगैरे काय जे काय असतील ते वाजणार. त्यानंतर आरती होणार बाराची. त्यानंतर ते कोळी गीतं वाजवणार आणि आम्ही म्हणजे ते बोललेत की समोर तुम्ही नाचू शकता, तर आम्ही खूप नाचणार वगैरे. नाचणार की नाही? तर ही आम्ही ताईंच्या पोरग्यात दोन, ही आहे गार्गी आणि हिंदवी. तरी खूप भारी नाचते आणि नाचते खूप ती बघा. तरी काहीतरी काहीतरी तिला बोलायचं आहे तुमच्याशी. काय बोल बोल लवकर, तिला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याशी, बोल लवकर. काल तिने डान्स घेतला होता, खूप मस्त नाचत होती. तर आता मस्त थोडं फ्रेश वगैरे होऊया, जेवूया वगैरे आणि मग ऑर्केस्ट्राला सुरुवात करूया. तुम्ही सुद्धा ऑर्केस्ट्रा एन्जॉय करा, धमाल करूया ऑर्केस्ट्राला. चला भेटूया नंतर, बाय बाय.
काय व्हावं असं वाटतं ते आपल्या सगळ्या ज्या महिला वर्ग आहेत, आपल्या आई बहिणी सगळ्या आहेत, त्यांच्यासमोर सांगायचं.
मी आता आर्ट्स घेतला आहे. मी आता आर्ट्स घेतला आहे. मी आता आर्ट्स घेतला आहे. मी आता आर्ट्स घेतला आहे.
आपल्या या सगळ्या ताई भाऊ सगळ्या आहेत त्यांच्यासमोर सांगायचं आहे.
मी आता कॉमर्स घेतला आहे, मला बँकिंग क्षेत्रात काम.
Very good.
पुढे
मी आता आर्ट्स घेतलेला आहे, नंतर पुढे शिकेन.
धन्यवाद, धन्यवाद. आमच्या शुभेच्छा तुझ्या पाठी.
यांचं सुवर्ण महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरं होत आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षात आपल्या सर्वांचं मनोरंजन करण्यासाठी खास मुंबईहून आलेले आम्ही कलावंत आपल्या सेवेत या ठिकाणी सादर झालेलो आहोत. आजचा हा गौरी उत्सव दरवर्षी आपण अभिमानानं स्वाभिमानानं साजरा करत असतो आणि म्हणून याही वर्षी या उत्सवाची शान राखत आगरी कोळी गीतांचा हा जलसा अर्थात योगेश पवार निर्मित आम्ही हाव जातीच कोळी.
अनादी कालापासून प्रत्येक शुभारंभाचा आरंभ करताना त्या विघ्नहर्त्या गजाननाचं पावित्र्य राखून स्तुती सुमने गाऊन शुभ कार्याची सुरुवात केली जाते. आजच्या या गौरी उत्सवाच्या सोहळ्याची सुरुवात करत असताना पहिलं गीत, पहिलं पुष्प, पहिली वंदना अर्थात गणेश वंदना, गणेश प्रार्थना.
तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया, हे देवा दिली हाक उद्धार कराया.
चैत सप्तमीच्या
एकविराई तुझी भरीन होती धन दिला आम्हाला कौर पीक दर्या रेती मीठ आणि मौर. देवाची कृपा. टमाटन गोवाई तुझी कारीन मी पालखी दरवर्षाचे वर्षाला नवसाला आई गाव देवी माते पाव माझे नवसाला. आई गाव देवी माते पाव माझे नवसाला. आई गाव देवी माते पाव माझे नवसाला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी घेगी संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी घेगी संगे चल माहेराला.
या गाण्याला मला वाटतं बाकी महिला आल्या तर तेराची गाणी आहे.
चला सगळ्या महिला उभे राहा, महिला उभे राहा.
ऊद झाली उदाराशी कापूर झाली ज्योतीला.
चला मुली मुली
ऊद झाली उदाराशी कापूर झाली ज्योतीला.
ऊद झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला.
सतवाची गौराई देवी आवरा उशीर जातीला. सगळ्यांनी फेर धरून नाचायचंय.
गोल गोल करा, गोल करा. हे बाई गो भावा माहेरी नर्तनाचा रुसमांडी. ऊद झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला. ऊद झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला.
सोन्याचा खरा कोणाच्या हाताचा, सोन्याचा खरा कोणाच्या हाताचा, माझ्या हातात घातला होता माझ्या लाडक्या गणाला, माझ्या हातात घातला होता माझ्या लाडक्या गणाला. दोरी कोणाच्या पात्याची माझ्या हातात ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हातात ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
माझ्या हातात ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हातात ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
तो चकचक सोन्याचा खरा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा.
हे हे नारळी पुनवचा सण आलाय, चला रे जाऊ आपण बंदराला. हे नारळी पुनवचा सण आलाय, चला रे जाऊ आपण बंदराला. घुमू संगतीला माझ्या तू येशील काय, घुमू संगतीला माझ्या तू येशील काय, माझ्या पंगतीची राणी तू होशील काय, घुमू संगतीला माझ्या तू येशील काय.
तुझा मी येणार आर संगतीन तुझ्या मी येणार ना, तुझ्या कीर्तीची राणी मी होणार ना.
जोरात टाळ्या. हो संगतीनं माझ्या तू येशील का?
आर संगतीन तुझ्या मी येणार. आर
उत्तर द्यायचं, उत्तर द्यायचं.
आर संगतीन तुझ्या मी येणार.
तुम्ही नका बोलू, वहिनींचा आवाज आला पाहिजे. थांबा,
नक्की.
हाय का नाही एवढंच बोलायचं. चला पुन्हा एकदा.
आर संगतीन तुझ्या मी येणार. नक्की.
तुमसे जो दिल की बात रातें नहीं कटती, दिन ये रात कहती थी तुमसे जो दिल की बात वो आज मैं कहता हूँ. इकडे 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 इकडे. जरा जोरात टाळ्या. क्या बात आहे. आता वहिनींची बारी.
घरामध्ये आवाज कोणाचा असतो?
बायकोचा,
पक्का?
बायकोचा नक्की. हम्म? आता वहिनींची बारी. आम्हाला
ऋतुजाचा आवाज आता किती छान येईल तो बघा. बघा, आवाज आला पाहिजे. माझी लाज राखायची आहे. जसा घरात आवाज निघतो तसा आवाज इकडे पण निघायला पाहिजे. ओके, थांबा थांबा, रील्स करतायत. कोई नहीं है बस तुम हो साथ, कहनी थी तुमसे जो दिल की बात. कोई नहीं है बस तुम हो साथ, कहनी थी तुमसे जो दिल की बात. लो आज मैं कहती हूँ I love you.
क्या बात आहे, जरा जोरात टाळ्या.
एक मिनिट, एक मिनिट. ऐकलं ना आता? मग या I love you वर एक हजार एक बक्षीस.
ओ ताई, दोन आलं झालं ना, दोनाचा नऊ.
ना तो असं वाटतंय, आ असं वाटतंय ते.
हुशार.
हाय हाय नाही वाटत आहे, हाय. काही वाजणार नाही, फक्त तुमचा आवाज येईल. अरे संगतीन तुझ्या मी येणार, तुमच्या फिरतीची राणी मी होणार. हा. संगतीन.
आमचा सहीम दादा शर्यत जिंकला येडवण अड्ड्यामध्ये. आमचा सहीम दादा शर्यत जिंकला येडवण अड्ड्यामध्ये. हो हो, तो दिसतोय साधा भोला, तो दिसतोय साधा भोला, हुसेन दादा छकडेवाला. तो दिसतोय साधा भोला, तो दिसतोय साधा भोला, रोहन दादा छकडेवाला. रोहन गौराई देवी त्याला प्रसन्न झाली, गौराई देवी त्याला प्रसन्न झाली, कपाली लावली उदी, त्याला कपाली लावली उदी. आमचा हुपेन दादा शरीफ दिसला येडवा अड्ड्यामध्ये. आमचा हुपेन दादा शरीफ दिसला येडवा अड्ड्यामध्ये. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी,
मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
अरे एकच वादा आमचा त्रिशूल दादा, एकच.